नमस्कार, मी प्रफुल सरोदे, गोंडवाना विद्यापीठ प्रतिनिधी. आज पाणी वापर संस्थाच्या माध्यमातून मासिक सभा झाली आणि एका शेतकऱ्याचं अ, यशोगाथा ऐकण्यासाठी त्यांच्या शेतामध्ये आलो. सांगा तुमचं नाव.
नमस्कार, मी पाणी वापर संस्था पा पाणी वाचवा पाणी वापर संस्था धापर्ला येथून इथचा सदस्य चेतन सीतारामजी राघोर्ते बोलत आहे. आमच्या दर महिन्याला मासिक मीटिंग होत असतात. या मासिक मीटिंगमध्ये तीन वर्ष अगोदर श्री प्रफुल्लजी सोरदे साहेब यांनी मला फळबागेविषयी माहिती दिली आणि मी याच्या अगोदर पारंपरिकच शेती करत होतो. पारंपरिक शेतीमध्ये मला पाहिजे तेवढा लाभ मिळत नव्हता. दरवर्षी असं कर्जात डुबल्यासारखं किंवा बरोबरी सुटत होतं. त्याच्यामुळं <clears throat> माझा पण कल त्यांच्या सांगण्यावरून फळबागेकडे वळला आणि मी तीन वर्ष अगोदर संत्रा ह्या पिकाची लागवड केली. संत्रा या पिकाची लागवड केल्यानंतर तीन वर्षानंतर माझ्या शेतातील हे झाड एवढं झालं आहे. मागच्या वर्षी बहार आलेला होता, पण कमी प्रमाणात होता. यावर्षी चांगल्यात चांगल्या प्रमाणात मला या संत्र्यातून उत्पन्न मिळेल. आणि संत्र्यातून उत्पन्न घेत असताना पण तीन वर्षापासून मी याच्यामध्ये आंतरपीक घेत आहे, सोयाबीन आणि चण्याचं. यामुळं सर्व शेतकऱ्यांनी <clears throat> पारंपरिक शेतीकडे न वळता फळबागेची लागवड करावी आणि चांगल्यात चांगलं उत्पन्न मिळवावं. कमी बजेटमध्ये चांगलं काम होते याच्यात. <clears throat> धन्यवाद.